गावाकडे होतं ननदबाईचं लग्न. तर लग्न तर झालं, लग्न सगळं आनंदात पार पडतो, पण जो बिदाईचा सण असतो तो सगळ्या महिला वर्गांसाठी रडारडीचाच कार्यक्रम असतो, नाही का? तर हे गळा धरून रडत आहेत, हे आहेत माझी जाऊबाई ब्लू कलरची साडीवाले, आणि हे इकडे रेड कलरची साडीवाले आहे ते माझी आहे सख्खी ननद, आणि हे सुद्धा ननदच आहेत. ननदबाईचंच लग्न होतं. तर लग्न वगैरे छान एन्जॉय केलं. मांडवाच्या दिवशी तर भरपूर पाऊस होता, पावसामध्ये सगळे कार्यक्रम विधी पार पडले. आणि लग्नाच्या दिवशी नव्हता पाऊस, पण पावसाच्या वातावरणामुळे ते वत्थरकिडे इतके निघाले होते की जेवणाऱ्यांची सोय नव्हती. पण काही काही करून नंतर सोय लागली. आणि अशी एक भयंकर घटना घडली की नंतर रिसेप्शन पण नाही झालं आणि आमच्याकडे खाजा वगैरे सोडतात तर ते सुद्धा नाही झालं. म्हणजे अशा दोन तीन अजून कार्यक्रम झालेच नाही. मांडव झाडणी असते, त्यामध्ये नॉनव्हेज वगैरे शिजते, तर तो पण कार्यक्रम नाही झाला. झालं असं की नंदेचं लग्न तर झालं, पण आमच्यामध्ये ना नवरी मुलीला संसार करण्यासाठी संसार उपयोगी सामान दिला जातो. Fridge, cooler, T V, सगळ्याच वस्तू असतात. इव्हन चहाचे कपसुद्धा असतात, सुई धागासुद्धा असतो, सगळ्याच गोष्टी असतात. छोट्या मोठ्या मुलींना कुठेच जाता कामा नये, कधी वेगळी राहायला लागली किंवा काही झाली तर अशासाठी सगळ्या वस्तू दिल्या जातात. खूप सारे बर्तन भांडे फर्निचर वगैरे सगळाच असतो. मागणी नसते पण आपल्या इच्छेनुसार दिलं जातो. पैशाच्या स्वरूपामध्ये फुटी कवडीसुद्धा देत नाही, पण सामानाच्या स्वरूपामध्ये भरपूर वस्तू देतात. तर तशाच वस्तू दिल्या होत्या. आणि तो सामान घेऊन जाणारा कधी ट्रॅक्टर असतो, कधी पिकअप असतो, कधी मेटॅडोर असतो. तर यांच्याकडे ट्रॅक्टर घेऊन आले होते. तर ट्रॅक्टरमध्ये सामान रात्रीच भरून मग रात्रीच निघतात, सगळीकडे रात्रीच निघतात. पण सामान नेणारे जे लोक होते ते पेल्ले खाल्ले होते आणि त्याच्यामुळे त्यांचा ट्रॅक्टर पलटी झाला. तर एक व्यक्तीचा जीव, म्हणजे एक मुलगा होता, त्या मुलाचा जीव तिथेच गेला. परत तीन चार लोक सिरियस होते, त्याच्यामुळे मुलाकडे रिसेप्शन पण नाही झालं. आणि आमच्याकडची मंडळी चार पाच गाड्यांनी तरी जातात मुलीकडे खाजा सोडायला रिसेप्शनला, तर कुणीच गेले नाही. सगळं जे कार्यक्रम होतं आनंदाचं ते सगळं दुःखामध्ये पसरलं. तर असं काहीसं झालं. तर मग आम्हीसुद्धा नवरीची बिदाई झाली आणि त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत आम्ही रूमवरती आलो, कारण रिसेप्शन पण होणार नव्हतं, म्हणजे मग जाणारच नव्हते कुणी. मग आम्ही पण रूमवरती आलो. सुट्ट्या तरी यांचे कमी झाले, घेतले होते तर, नाहीतर अजून दोन चार दिवस लांब लांबत राहिले असत्या सुट्ट्या आणि आम्ही राहिलोच असतो. पण सगळं मग मूड ऑफ झाला. तर मग आम्ही येऊन गेलो आणि सगळे पाहुणेसुद्धा गेले. नाहीतर मुलीचं घर बघण्यासाठी म्हणून जातात, पण तसं काही झालं नाही. सगळं आनंद होतं ते दुःखामध्ये बदललं आणि मुलीचं जे सामान होतं ते सगळं सामान, सगळं म्हणजे सगळं सामान अस्ताव्यस्त झालं, सगळं कामातूनच गेलं.
फक्त फ्रीज चालू आहे, कूलर पण गेलं, ते पेटी दिली होती पेटी पण गेली आणि अलमारी दिली होती, ड्रेसिंग दिलं होतं, ते सगळं सगळं चुरा झाला. आणि काही जो भांडे वगैरे होते सेफ होते तर ते गावाजवळच्या लोकांनी पळवून नेलं. तर अशी झाली भयानक घटना घडली. घरातल्या सगळ्यांचं आंघोळ झालं, कपडे पण भरपूर होते कारण पाहुणे पै घरामध्ये कार्यक्रमानिमित्त आणि आम्ही आहो घरातल्या सून, तर मग घरातल्या सुनांना तर सगळं करावंच लागतं. आणि गावामध्ये जरा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आहे पाणी पण आणावं लागतं नळावरून. मग आणण्यापेक्षा घराजवळच नदी आहे, थोडंसं अंतर जावं लागतो आणि जवळच नदी आहे. तर मग आम्ही सगळे कपडे घेऊन नदीवरती गेलो. नदीवरती मी आणि जाऊबाईची आई गेलो, कारण जाऊबाईला जायचं होतं बाहेर, ते गेले होते बाहेर, मग कपडे भरपूर होते. मग जाऊबाईच्या आईसोबत आम्ही नदीवरती धुवायला गेलो. तर हिरवगारच शेत दिसते आहे आणि आता पावसाची चाहूल पण लागली. इतका लेट लावून झाला तर लेटच निघतो. मग नैराचा पाणी असतो ना, कालव्याचा, कालव्याचा पाणी जसा सुटतो तसं पेरणी केली जातो, त्याच्यामुळे हे पीक निघायला सुद्धा मग उशीर होतो. तर असं आहे गावाकडचं जीवन. आणि गावाकडे गेल्यानंतर कपडे भरपूर असतील तर मी नदीवरच जाणं पसंत करते. पाणी थोडं थोडं आणून घरी धुण्यापेक्षा नदीवर गेलं तर पाणी पण आणावं लागत नाही. एवढं म्हणा थोडंसं आपल्याला जावं लागतं, यावं लागतं, थोडीशी पायपीट करावी लागते, पण एवढं पण लांब नाही आहे, नदी जवळच आहे. पाच सहा घरं गेल्यानंतर लागेल अशा पद्धतीने नदी आहे. थोडंसं शेत आहे, शेताच्या पलीकडे मग नदीच आहे. तर आम्ही नदीवरच कपडे धुवायला जातो गावी गेल्यानंतर. आणि मी खास करून मी तर नदीवरच जाणं पसंत करते. रुद्रांसुद्धा आमच्यासोबत आला. मी गेली तर मग त्याला पण जायचं असते नदीवरती खेळायला, पाणी खेळायला वगैरे त्याला मजा येते ना, तर मग त्याला पण जायचं असते. तर तो सुद्धा आला आमच्यासोबत, आंघोळ करणार म्हणतो. तर ह्या आहेत आमच्या जाऊबाईच्या आई, म्हणजे माझ्यासुद्धा आईच लागतात. त्यांच्या पर डोक्यावरती घमेलभर धुणं आहे आणि माझ्या पण डोक्यावरती घमेलभर धुणं आहे. आणि इकडे जरा मैदान आहे, पटांगण आखर आहे. तर आखरावरती लोकांचे काय म्हणतात उकिरडे वगैरे आहेत. गावातून शेण काढून नेतात गोठ्यातून आणि तिकडे ठेवतात. आणि इकडे तळासुद्धा आहे. तर नदी ही वाघनदी आहे. वाघनदीला पण पाणी भरपूर असते, पण आता उन्हाळ्यामध्ये जरा कमी होते, शेतीला वगैरे वापर केला जातो. जरा धरणाचं पाणी सोडलं, शिरपूर डॅम आहे, कालीसराड आहे, पुजारी टोला धरण आहे, तर ह्या धरणातून पाणी येतो नदीला. सोडलं तर मग भरपूर पाणी असते. बोलत बोलत गप्पा गोष्टी करत करत नदीसुद्धा आली, म्हणून आवाज मोठ केला, कारण आपण बोलतो त्यावेळेस वेगळेच टॉपिक चाललेले असतात, मग आवाज करण्यापेक्षा व्हॉइस ओव्हर केलेला परवडतो. तर ही आहे वाघनदी. आणि नदीचं जे पोट आहे ते एकदम खोल आहे आणि जे नदीचा किनारा आहे तो एकदम उंचावर आहे. आम्हाला सवय नाही आहे एवढ्या उंचावरून खाली उतरायची. आणि रस्ते एकदम असे खाली आहेत की जसं आपण घसरत एकदम खाली जाऊ नदीमध्ये, अशा पद्धतीचे रस्ते आहेत. यांना सवय आहे रोजच्या लोकांना यायची जायची, तर त्यांना काही वाटत नाही.
हा, जवळच राय.
हो, जवळच आहे तुम्ही.
भसी काडा काडा पाणी आहे, खोल आहे.
नाही पण बहुत खोल होते, खोल पत्थर.
चिखल आहे, चिखल आहे, चिखलात पाय. चिखल आहे इकडे म्हणून खराब पाणी आहे. इकडे चांगला पाणी आहे. काड्या आणून राहिले बाया, त्या बाजूला जातात काड्या आणायला. मोरे. हम्म? सडक अर्जुनी. हम्म. होय, कुठे जातास? खोलात नको जाऊ. मनमनी काड्या आणतात. काय ना, हो सकाळी मगाशी बी गेले ना तीन चार जणी. ते इकडे जंगल आहे का? नदीच्या ह्या बाजूला जातात ना. हम्म. हम्म. वारले असतील. येतील अंग पाय धुवून व्हायलेच असेल.
धुना धुवून झाला आणि मस्त स्वच्छ पाणी आहे नदीचं. आणि पलीकडे आहे आंब्याचा बगीचा, फणसाचा बगीचा, तर ते आमच्या गावच्या लोकांचंच आहे. आणि नदी भरलेली असते तर मग दुसऱ्या साईडहून यावं लागते एकदम फेऱ्यानी.
होय, नाही तर का पाहुणे बी तर आता चालले गेले भाऊ.
आणि आता नदीमध्ये पाणी कमी आहे तर मग ह्या बाजूला त्या बाजूला त्यांना जायला सोयीस्कर होते, पण भरलेला असेल तेव्हा नाही होत.
पाहुणे नसत आता रिसेप्शनच नसतं तर का राहून म्हणला. का राहतील, नाही तर असं बी कोणी येते तर टाकून जाते. ये इकडून ये. नाही तेथून चढू नाही सकस, चल आता इकडून इकडून ये, तिकडून चलू नाही सकस आता. आई घरची बी बोर नाही का कमी पाणी फेकलं तर बोर खंदून खंदून म्हणत, पण गाडी जावायला जागा नव्हती ना काही नव्हती, ते बी एक बोर खोदून म्हणतात.
ते खोदून म्हणतो ताई. धुना धुवाले काही नाही लागे, ह्या येथून चढावालेच लागते बाप्पा, उतरावाले तेवढा नाही लागे. चढा हो, चढावाले देव दिसत. अन तो रस्ता तर चढावा जोगताच नसे, याच्या बायाला सवय आहे तर चढतात बापा. मी तर नाही जा त्या रस्त्यानं कधीच. हो, तो तिकडच्या सरळ जाते नदीतच माणूस स्पीड ना. पाय भरले ढोराना वासरा ना, माणसं ह्याच रस्त्याने जातात. अजून अजून खोल होते बापा, एवढा खोल नव्हता. हाय, पाणी आहे नाही? पाणी आहे का नसे का वारला?
पप्पा भी नहीं आने. मम्मी पप्पाने कोण करना?
हं. काऊन रे?
पप्पा नाही म्हणते.
काऊन बांधेत नाही येतील का? चल.
नाही ना, गाडी नाही.
सकत चल, झाला आलो ना, ये चल आता आलून पोहोचलो. हो का? पहा बरं.
नदीवरून आलो आम्ही घरी आणि लग्नाच्या दिवशी मी ह्या कलरची साडी घातली होती. तर ही साडी आहे माझ्या लहान भावाच्या लग्नातली. तर दोन वर्ष झाली, दोन वर्षानंतर घालते आहे. लग्नाच्या वेळेस लग्नाच्या दिवशी घातली होती मी भावाच्या, आणि आई वगैरेनेच घेतली होती मला आणि माझ्या भावजेला सोबतच एकाच क डिझाईनचे, फक्त कलर वेगळा होता, नाहीतर पॅटर्न एक. आणि शिवलं पण आम्ही चंद्रमुखी बाहीच होती. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई, थोड्याशा दिसल्या. ह्या सगळ्या ननद आहेत आणि ही आहे माझी जाऊबाई. तर मायलेकींनी एकसारखाच लुगडा परिधान केला होता, सेम.